महाराष्ट्रातील सैनिकी शाळामध्ये एच नऊशे त्र्याहत्तर, एकोणावीस शून्य एक आणि एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या लेखाशीर्षाखाली नियमित वेतन घेणारे संपूर्ण शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू भगिनींनो, नमस्कार. एच नऊशे त्र्याहत्तर, एकोणावीस शून्य एक आणि एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या लेखाशीर्षाचा विषय दिवसेंदिवस कठीण होत चालला आहे. म्हणजे अजून एप्रिलचे पगाराची पगाराचा निधी आपल्याला मिळाला नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. आणि दर महिन्याला आपला पगार हा एक महिना उशिराच होतो. वास्तविक पाहता हे सर्व लेखाशीर्ष नॉन प्लॅन करण्याची गरज आहे. त्या दृष्टीने दर महिन्याला मी प्रयत्न करतोय. यश कसं आणि कधी मिळेल भगवान जाणे. मी मागे अर्थमंत्र्यांना भेटलो, त्यांनी सांगितलं करतो, परंतु अद्याप त्याच्यावर कुठली हालचाल नाही. मी निश्चितच भविष्यात हे करण्यासाठी कटिबद्ध आहे, हे सगळ्यात पहिले लक्षात घ्या. पण हे सगळं करत असताना मी कुठल्याही सभागृहाचा सदस्य नाही आहे, त्यामुळे मला बाहेर राहून राहून ही सगळी कसरत करावी लागते. पण मी ती पूर्ण करेन आणि येत्या काही दिवसात हे लेखाशीर्ष नॉन प्लॅन करेन. आज तुर्तास तुम्हाला व्हिडिओ देण्याचं कारण असं की आजच आदिवासीमध्ये पूर्ण लेखाशीर्षाला निधी वितरित करण्याची फाईल आणून ठेवली आणि उद्या याचा शासन निर्णय निघतोय. एच नऊशे त्र्याहत्तरला दोन कोटी पन्नावीस पन्नास लक्ष अठ्ठावीस हजार, एकोणीस शून्य एकला सात कोटी चौऱ्याहत्तर लक्ष तीन हजार आणि एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस लक्ष सत्याहत्तर हजार इतका निधी उद्या वितरित होतोय. हा निधी फक्त एक महिन्याकरता पुरेसा आहे. यातही तेवीस नवीन शिक्षकां ज्यांची मान्यता मिळाली आहे त्यांचे पगार अद्याप बाकी आहे. त्यामुळे या महिन्यात मी आत्ताच आजच एक पत्र काढलं की शिक्षण विभागाने जास्तीचा निधी सोडण्याकरता नस्ती सादर करावी. ते पत्रही मी सैनिकी शाळेच्या ग्रुपवर टाकलं आहे. एक दोन तीन दिवसात शिक्षण विभागाकडून एक फाईल बनवून घेतो आणि जास्तीचा निधी सोडण्याकरताचा फाईल वित्त विभागात जाऊन पाठपुरावा करतो आणि एक वेळा जास्तीचा निधी सोडून तुमचे सर्वांचे रेग्युलर पगार वेळेवर आणि या तेवीस पदांचे एप्रिलपासून राहिलेले पगार करण्याचा प्रयत्न या महिन्यात करतो. हे सगळं पुढच्या महिन्यात शक्य होईल. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.